नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेहडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवी असो, देव असो, अशी गुपित माहिती सांगणारा सत्यावर अभ्यास करून, रिसर्च करून, वारवडधाऱ्या माणसांकडून, गुरुवर्यांकडून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला देण्याचं कार्य करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित पडला नाही पाहिजे. देवाधिकांविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला प्राप्त व्हावी, काय काय करावे, काय करू नये हे देखील आम्ही सांगण्याचं काम करत असतो. मित्रांनो, अशा दुर्लभ माहिती आम्ही तुम्हाला देत असतो. जडीबुटी असो, बावन्न प्रकारच्या उद्या असो, बावन्न प्रकारच्या जडीबुट्यांची नावं असो, काळ भैरवनाथांचे नावं असो, अशा भरपूर गुपित माहिती आम्ही दिल्या, जेणेकरून तुम्हाला कुणीही माहिती देणार नाही, सदक तुमचा गुरुही तुम्हाला माहिती देणार नाही. अशा माहिती देण्याचं कार्य देखील आम्ही शोध अस्तित्वाच्या प्रथम पहिलं चॅनल असं आहे मित्रांनो यूट्यूब चॅनलवर, जे देण्याचं कार्य करत असताना तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतं, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. तुम्हाला जडीबुट्यांविषयी म्हणा, काय बारीक ना बारीक गोष्टीविषयी म्हणा, तुम्हाला माहिती कळावीत आणि तुम्ही ते समजदारपणाने समजून घ्यावेत म्हणून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो. अशा दुर्लभ काही गोष्टी आहेत मित्रांनो, उकरण्याचं काम, काढण्याचं काम हे शोध अस्तित्वाचे प्रथम पहिल्या चॅनलनं केलेलं आहे आणि त्याची माहिती देखील संपूर्ण दिलेली आहे. असे काय आपण विषयावर भरपूर अशा टॉपिकवर व्हिडिओ बनवले आहेत मित्रांनो. शियार शिंग्या तर हातजोडी पायापडे असो, एव्हरीवन अशा तांत्रिक मांत्रिक जे पद्धतीच्या गोष्टी असतात मित्रांनो, त्या गोष्टी आम्ही सांगण्याचं तुम्हाला काम केलेलं आहे. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, कस्तुरी म्हणजे काय, तंत्रप्रयोग कसे करतात, काय आहे त्याचे फायदे, संपूर्ण काय आहे ह्याची माहिती मी तुम्हाला ह्या टॉपिकवर सांगणार आहे. जर कस्तुरी अशा आहे मित्रांनो की हे दुर्लभ आहे, खूप दुर्लभ आहे. सध्याच्या युगामध्ये हे खूप दुर्लभ आहे. जे आदिवासी लोक असतात, जे जंगलामध्ये लोक राहत असतात, त्यांनाच ह्या गोष्टी काय काय असेल ते माहिती पडतात किंवा त्यांच्याकडे ह्या गोष्टी जास्त आहेत मित्रांनो. नाहीतर ह्या सगळ्या गोष्टी दुर्लभ आहेत. मार्केटमध्ये भरपूर प्रमाणे लुटालुटीचं काम म्हणा किंवा मित्रांनो तसं म्हणायला गेलं की बाबा एखादी वस्तू त्याचं कॉपीराईट करून एखाद्याला विकली जाते दहा हजारमध्ये, पाच हजारमध्ये, हे ओरिजिनल आहे, त्याला अत्तर लावलं जातं जेणेकरून त्याचा वास यावा. असे मी भरपूर प्रयोग करून मी हुडकून बघितलेलं मित्रांनो, पण ओरिजिनल ही वस्तू कुठेही सापडली नाही, ते दुर्लभच आहे. पण ह्याची किंमत मित्रांनो जे ओरिजिनल असेल ह्याची किंमत भरपूर आहे, लाखाच्या वर पण असू शकते, पन्नास हजार पण असू शकते, एव्हरीवन ह्याच्यातून जास्त पण असू शकते. पण ह्याच्याविषयी काय माहिती आहे, ह्याचे काय फायदे आहेत, मी तुम्हाला थोडक्यामध्ये मी तुम्हाला याची माहिती सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. कस्तुरीचा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल, ह्याच्या मागचं तुम्हाला रिझन, तांत्रिक मांत्रिक कशात प्रयोग केला जातो तुम्हाला पाहायचा असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. संपूर्णपणे बघितल्यानंतरच तुम्हाला माहिती प्राप्त होणार आहे, मधून कुणी जाऊ नका मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. कस्तुरी एक मित्रांनो एक दिव्य आणि दिव्य वस्तू आहे. कस्तुरी मृगाचे महत्त्व तुमच्यापासून मित्रांनो काय काय लोक लपवत देखील असतात, त्याचे फायदे तुम्हाला कळू नयेत म्हणून वेगवेगळी माहिती देखील देत असतात. कस्तुरीमुळेच मित्रांनो, कस्तुरी म्हणजे मृग. तीन वर्षाच्या व त्याच्यापेक्षा जास्त वयाच्या नराच्या बिंबीजवळ उंदराच्या त्वचेखाली मित्रांनो कस्तुरी ग्रंथी असते. या कस्तुरीतील तापकिरी रंगाचा मेणबत्तीसारखे द्रव्य एका पिशवीत जमा होतो.
ताजेपणी मित्रांनो उग्र सुगंधी असते, पण तो वाळल्यावर त्याला सुगंध येतो, हीच कस्तुरी होय. एका नरापासून मित्रांनो सुमारे अठ्ठावीस ग्रॅम कस्तुरी मिळते. सुगंधी द्रव्य तयार करण्याकरिता किंवा अत्तर तयार करण्यासाठी किंवा मित्रांनो मित्रांनो डिओ सारख्या अशा परफ्यूम यूज करण्यासाठी देखील कस्तुरीचा भरपूर प्रमाणात मित्रांनो मार्केटमध्ये वापर केला जातो. त्याच्यानंतर मित्रांनो काय प्राण्यांची हत्या देखील केली जाते मित्रांनो त्याच्यासाठी. मित्रांनो या कस्तुरीचे तंत्रशास्त्रांमध्ये अन्य साधारण मित्रांनो महत्त्व सांगितलेले आहेत. उपयोग आणि महत्त्व काय आहेत मी तुम्हाला सांगणार आहे. कस्तुरीचा उपयोग मित्रांनो जुन्या काळामध्ये तांत्रिक मांत्रिक लोक करायचे. कस्तुरीप्रमाणेच तिच्या सुगंधालाही खूप महत्त्व आहे. या वस्तूला शुद्ध करण्यासाठी जवळपास अकरा दिवसाचा कालावधी लागतो. पहिल्या दिवसापासून ते अकराव्या दिवसापर्यंत प्रत्येक दिवशी हवन केले जाते. या हवनामध्ये मित्रांनो काळ भैरवनाथ असो किंवा आई जगदंबा असो, पष्ट विनायक असो, कालिका माता असो या धावजी पाटील असो, मित्रांनो या सर्व देवतांना आव्हान करून स्थान दिले जाते. त्यांचे पीठ स्वरूपात मित्रांनो मांडणी केली जाते व त्यानंतर या कस्तुरीवरती मित्रांनो गुदन अभिषेक करून श्री सूत्रपाठ एकशे आठ वेळा केला जातो व त्यानंतर काही विशिष्ट शाबरी मंत्राचे या मंत्रावर मंत्र उपचार करून ही वस्तू सिद्ध केली जाते. तर चला या वस्तूसाठी या वस्तूचा उपयोग कशासाठी होतो, काय काय कारणास्तव हा कस्तुरीचा उपयोग होतो आपण पाहूयात. सर्वप्रथम आहे मित्रांनो पहिला आपल्या व्यवसाय तसेच आपली नोकरी असो, आपल्या घरामध्ये बारीक येत नसेल, बरकत येत नसेल, घरामध्ये पैसाला कोणत्या ना कोणत्या मार्गा लवकर निघून जातो, लक्ष्मी टिकत नसेल, इनी वेळी कोणतीची पुढे आपल्याला हात पसरावा लागतो, एकंदरीत पाहता आपल्या आर्थिक बाजू खूपच कमकुवत आहेत, अशा वेळेस ही कस्तुरी आपण नक्कीच वापरू पाहू शकतो. घरामध्ये जर वस्तुदोष असेल तर किंवा आपण आपल्या घरामध्ये आल्यानंतर बरेचेनी होत असेल किंवा विचित्रपणा घरामध्ये आल्यासारखा होत असेल, आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपले मन प्रसन्न राहत नसेल किंवा मित्रांनो आपण आपल्या घरामध्ये साधनेला बसल्यानंतर किंवा कोणत्याही देवाच्या जपाला बसल्यानंतर आपले हे कार्य पूर्ण होत नसेल किंवा होत नसेल, नक्कीच या कस्तुरीचा उपयोग केला जातो किंवा करून देखील पाहिला जातो. एखाद्या घरामध्ये मुला मुलींचे लग्न होण्यासाठी खूप अडचणी येत असतात. प्रत्येक वेळेस मुला मुलींचे लग्नसुद्धा साखरपुडा होऊन मोडतात. अशा वेळेस आपल्या पाहुणे आपल्याला त्यानंतर किंवा कोणाला पाहायला जायचे असेल तर ही कस्तुरी आपल्यासोबत ठेवावी, नक्कीच आपल्या कस्तुरीमुळे फायदा होतो हे मात्र लक्षात ठेवा. आपल्यावर करणी बांधा, भूत बांधा, पिशाच बांधा, प्रेत बांधा किंवा कुणी आपली लक्ष्मी बंधनात टाकलेली असेल, कोणत्याही व्यक्तीवर किंवा आपल्या व्यवसायावर कोणत्याही बांधेचा त्रास असेल, आपली कोणतीही कामे वेळेस होत नसेल तर अशा वेळेस नक्कीच या कस्तुरीचा उपयोग करून पहा मित्रांनो, नक्कीच तुम्हाला यश भेटेल. जर एखाद्या पती पत्नीला संतान सुख लागत नसेल किंवा मित्रांनो खूप प्रयत्न करून सुद्धा हाताला अपयश येत असेल, दवाखाना केले, बुवा बाबा केले, देवधर्म केले, साते आसरा केले मित्रांनो, तरीही तुम्हाला यश येत नसेल, रिपोर्ट नॉर्मल असून सुद्धा अडचणी येत असेल तर मित्रांनो सिद्ध केलेली कस्तुरी समागम करत असताना एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध गाईचे दूध भरून भरून घेऊन त्या कलशामध्ये कस्तुरी टाकावी, म्हणजेच तो बुडवावी आणि तो कलश आपल्या कॉट किंवा पलंग खाली ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ केल्यानंतर पती पत्नीने त्या कलशातील कस्तुरी बाहेर काढून ते दूर सूर्याला अर्घ म्हणून अर्पण करावे. हा अनुभववरती सिद्ध आहे मित्रांनो. नक्कीच आपण हे तोडगा करून पहा, शंभर टक्के तुम्हाला यश भेटेल मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आता काही गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतात मित्रांनो. सिद्ध केलेली कस्तुरी आपण आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा आपल्या ऑफिसमध्ये सरकारी वर्ग त्रास देत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा सोबत बाळगू शकता. कस्तुरी लाल वस्त्रामध्ये बांधून आपल्या जवळ ठेवावी किंवा लाल वस्त्रामध्ये बांधून आपल्या घराभोवती म्हणा, तिजोरीत म्हणा, खिशामध्ये कोणत्याही ठिकाणी आपल्या सोबतीसाठी ठेवून ठेवू शकता, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तांत्रिक प्रयोगामध्ये कस्तुरीला विशेष स्थान आहे आणि त्याबद्दल माहीत नसलेले काही नसेल, परंतु वास्तविक उपलब्ध नाही. या कारणास्तव तांत्रिक अभ्यास केल्याने मिळणारे फायदे हा एक प्रश्न आहे. कस्तुरी जवळपास सर्वत्र मिळते मित्रांनो आणि किराणा मालाला कस्तुरी म्हटल्यावर तो तो खरा आणि खोटा हा प्रश्न उतरतोच, कारण त्याबद्दल फारसे कोणालाच माहीत नसते आणि कोणी कोणाला सांगतही नसते. कस्तुरी हा एक हिंगुळीच्या रूपात असतो, जो हरणाच्या काटा किंवा इतर टोचल्यानंतर होतो. त्या पिठात हरणाचे रक्त जमा होते आणि आत कोरडे राहते. जसा कुजलेल्या मांसाचा वास येतो तसाच हरणाच्या रक्ताचा वास माणसाला सुगंधासारखे वाटते. ज्या हरणापासून कस्तुरी मिळते समुद्रपातळीपासून आठ हजार फूट उंचीवर आढळते. या प्रकारची हरणी प्रामुख्याने हिमालय, दार्जिलिंग, नेपाळ, आसाम, चीन आणि सोव्हिएत रशियामध्ये आढळते. कस्तुरी फक्त नर नरातच तयार होते आणि सुगंध देते. मादी नराची कस्तुरी काही काळ सुगंध देते, पण शरीरापासून वेगळे झाल्यानंतर ती कुजायला लागते. दुसरे म्हणजे कस्तुरी मिळवण्यासाठी हरणाला मारावे लागत नाही. फेकून सुकटल्यानंतर हरण झाडावर कोरडे किंवा खडकार आपले शरीर घासल्यावर स्वतःच ते पडून जाते. काय काय लोक मित्रांनो पैशापोटी किंवा एखादं परफ्यूम महागातलं बनवण्यासाठी, ओरिजिनल कस्तुरी विकण्यासाठी मार्केटमध्ये मित्रांनो त्याला मारून मित्रांनो त्याची कस्तुरी काढली जाते, पण हे चुकीचं आहे मित्रांनो. कुठल्याही जनावराला मारून तंत्रप्रयोग असो, कुठलाही प्रयोग असो, ते करता येत नाही किंवा त्याची मुभा देखील नाही. परमपिता परमात्म्याला प्रत्येकाला जीवन दिलेलं आहे मित्रांनो, तर तुम्ही ते जीवन स्वतः स्वार्थापोटी मित्रांनो त्याला मारून तुम्ही काय त्याच्याकडनं घेत असाल तर हे तुम्हाला कधीच रुजू होत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आता कस्तुरी मित्रांनो ओरिजिनल कसे ओळखायचे, तर मित्रांनो एक कस्तुरी घ्या आणि काचेच्या टेबलामध्ये ठेवा. टेबलर सरळ जाईल आणि काचेच्या तळाशी स्थिर होईल, ते वितळणार नाही आणि सेल होणार नाही. अगदी कोळसा जाळून त्यानंतर कस्तुरीचे दाणे टाका. जर ते बनावट असेल तर जळते आणि धुराच्या रूपात अदृश्य होते. जर ते खरे असेल तर बऱ्याच काळा बुडबुडे तयार केल्यानंतर ते कापसाचा एक हिंगाच्या पाण्यात मित्रांनो लक्षात ठेवा, कापसाचा एक धागा हिंगाच्या पाण्यात भिजवून तो ओला करावा ओला करावा सुईमध्ये घाला आणि कस्तुरीच्या आतून बाहेर काढा. जर ती खरी कस्तुरी असेल तर ती हिंग त्याचा सुगंध सुटलेला आणि कस्तुरीचा सुगंधाने धागा भरलेला, अन्यथा हिंगाच्या वास मारून टाकणारा दुसरा पदार्थ नाही. ड्रायली ड्रॉपेटील टोबलम मित्रांनो नावाचा एक पदार्थ असतो, त्याचा वास वासही मित्रांनो सेम टू सेम कस्तुरीसारखाच असतो आणि बराच काळ टिकतो. कस्तुरी जड असते. कस्तुरी स्पर्शात गुळगुळीत असते. कस्तुरी पांढऱ्या कपड्यामध्ये ठेवल्यावर पिवळी पडते. कस्तुरीचा आकार काळ पाडावा एवढा असतो. काही ठिकाणी तो वेलाच्या धाग्या एवढीही वाढते. यापेक्षा मोठी कस्तुरी तुम्हाला सापडणार नाही. मार्केटमध्ये बऱ्यांदा मी पाहिलं आहे मित्रांनो, एका एखाद्या क्षेत्रामध्ये मी गेलो किंवा एखाद्या देवळापाशी गेलो, अन्यथा काळूबाईच्या जरी देवळापाशी गेलो तर मित्रांनो काय काय लोक बघा हात जोडी पाया पडे विकत असतात, शियार शिंगी विकत असतात. त्याच्याविषयी मी भरपूर असे डीपमध्ये माहिती दिलेली आहे शियार शिंगीविषयी. कस्तुरी मित्रांनो एवढी दुर्लभ गोष्ट आहे की त्याचे मिलावटी मित्रांनो भरपूर प्रमाणे कुठेही मिळते आजकाल. मग तुमची त्याची किंमत हजार रुपये असू शकते, दोन हजार रुपये असू शकते, किंवा ओरिजिनल दे म्हणले की तो माणूस तुम्हाला ओरिजिनलच्या नावाखाली सेंटेड किंवा मित्रांनो बनावटी कस्तुरी तुम्हाला देत असतो. आणि ते बनावटी वस्तू असते मित्रांनो की ते तुम्हाला तसंच सुगंधित असते, कस्तुरीसारखाच त्याचा वास असतो. काय काय गोष्टीमध्ये त्याच्यामध्ये केमिकल देखील मिक मिळ मिसळण असतं मित्रांनो. आणि ते मिसळलेली वस्तू जर तुम्हाला दिली की तुम्हाला वाटतं मित्रांनो हे ओरिजिनल आहे. मी काय टिप्स सांगितले तुम्हाला ओरिजिनल कशी ओळखायची, त्या टिप्स ओळखूनच तुम्ही ओरिजिनल गोष्टी तुम्ही घेऊ शकता. पण ही कस्तुरी मित्रांनो दुर्लभ आहे. माझ्या तर अंदाजाने खूप हे कस्तुरी दुर्लभ आहे. आपल्या भारतामध्ये फक्त हिमालय पर्वतापाशीच काय हिरण्या सापडतात, त्याच्यातूनच ते कस्तुरी मित्रांनो काढली जाते. पण आत्ताच्या जर काळामध्ये बघत गेलं की मित्रांनो ते देखील पा प्राणी दुर्लभ आहे आपल्या भारतामध्ये. तर काय काय वेळेस आंतरराष्ट्रीयवरनं पण त्याचं काय असेल ते सौदा केला जातो, मार्केटिंग केली जाते. पण मित्रांनो सांगायचा उद्देश एवढाच आहे, कुठल्याही प्राण्याला मारलेली गोष्ट किंवा ते वस्तू घेतल्यावर आपल्याला त्याची मुभा नसते किंवा परमपिता परमात्म्याने दुनिया बनवल्या मित्रांनो, प्रत्येकाला जगायचा मित्रांनो इथं अधिकार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आपल्या स्वार्थापोटी एखादा जनावर मारलं आणि त्याच्या काय वस्तू घेतली तर हे चुकीचं आहे मित्रांनो. पण ओरिजिनल गोष्ट आपल्या भारतामध्ये नव्हे की मित्रांनो कुठेही ओरिजिनल जास्त करून गोष्ट भेटत नाही. चीनसारख्या तर देशामध्ये चुकून पण तुम्हाला ओरिजिनल कुठली गोष्ट भेटणार नाही. भारतामध्ये देखील मित्रांनो काय काय बनावटी लोक बनवत असतात पैशापोटी मित्रांनो. म्हणतात ना आयफोनचा जर मार्केट असेल तर मित्रांनो त्याचे देखील कॉपीराईट मिळतात, जसं जसं की सोन्याचे देखील कॉपीराईट आहे, तसंच मित्रांनो ज्या गोष्टी भेटत नाहीत त्या गोष्टीची कॉपी असते मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. पूर्वीच्या काळामध्ये मित्रांनो ह्या गोष्टी लोकांना माहीत नसायच्या, लोक एवढी गोष्ट त्या जनावराला मारत मारत नसायची, तर ते स्वतःहूनच मित्रांनो दगडाला घासून तो कस्तुरी खाली पडायची, लोक आणायचे, ते सुगंध ठेवायचे, घरामध्ये ठेवायचे आणि त्याला देखील त्याला लाभ व्हायचा मित्रांनो. म्हणजेच की ते कुठल्या स्वार्थापोटी ते आणत नसे, त्यांना घावलेले असे, ते फक्त वास घेण्यासाठी किंवा इतर वापरण्यासाठी ते घेत असे मित्रांनो. आवडल्यास लाईक करा मित्रांनो. एवढीच गोष्ट आहे मित्रांनो, तुम्हाला काय रिझन सांगायचं हे माझं कळलं असेल मित्रांनो. कस्तुरी ही दुर्लभ आहे बनावटीपासून सावधान राहा. ओरिजिनल जास्त करून कस्तुरी कुठेच भेटत नाही मित्रांनो. हे जे परफ्यूम मित्रांनो लाखाच्या दोन लाखाच्या वर हे जे परफ्यूम जातात मित्रांनो ओरिजिनल कस्तुरीचे, मग विचार करा ते गोटा तुम्हाला भेटायला मित्रांनो किती दिवस लागतील, ते ओरिजिनल तुमच्यापर्यंत येत असेल का, महत्त्वाचं ते. मग तो बाजारामध्ये विकणारा माणूस ओरिजिनल विकत असेल का, त्याची किंमत लाखाच्या वर आहे आणि तुम्हाला विकतोय फक्त पाच हजारमध्ये. विचार करा या गोष्टीचा मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आम्ही जागृत करण्याचं काम करत असतो, लुटालुटीचे काम करत नसतो. जर कोणाला कौल घेऊन बघायचं असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल, तुमच्या आडापिडा साडेसाती दलेंद्री लक्ष्मी बांधण करणे बाणामती चेडा विषय कुठल्याही प्रकारचा त्रास तुम्हाला जर बघायचा असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेला आहे त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगला, मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांगला आहे, राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटूया.